हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? झालं का जेवण? तर काय चाललंय ताईंचं म्हणतात तर चाललंय शेंगदाण्याची चटणी. हो का, शेंगदाणा भाजायचं काम चाललंय. शेंगदाण्याची 1 किलोची ऑर्डर आहे, त्याच्यामुळं पूर्ण करायची आहे आता. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की सांगा. आपली शेंगदाण्याची चटणी तुम्हाला दाखवते. आपली शेंगदाण्याची चटणी कशी आहे पुढल्या कॅमेऱ्याने. ही अशी आहे आपली शेंगदाण्याची चटणी. हो का, ही अशी एकदम मस्त तोंडाला चव आणणारी. आणि इकडं आपलं शेंगदाणा भाजायचं काम चाललंय. शेंगदाणा भाजून मस्तपैकी 1 किलोची ऑर्डर आहे आपल्या ताईंना द्यायची आज, त्याच्यामुळे पूर्ण करायला लागली. इकडं थोडीशी करली केली अजून, कमी तिखट एक करायची आणि तिखट एक करायची. का ताईंना 1 किलोची आहे ऑर्डर, मग ती म्हणलं आता करून टाकावी आणि देऊन टाकावी लगेच, आहे की नाही. एकदम मस्त आहे चटणी आपली बघा शेंगदाण्याची, अशी एकदम अशी छान अशी मस्त तोंडाला चव आणणारी अशी शेंगदाण्याची चटणी आहे. एकदा घेऊन बघा तुम्ही पण, तुम्हाला पण नक्कीच आवडेल शेंगदाण्याची चटणी. हे असं शेंगदाणे जरा भाजलेत, गार झाले की मग करायची. तर वातावरण झालंय असं. ही शेंगदाण्याची मिरची पावडर ही कालची कुठून आणली तुम्हाला दाखवते. ह्याच्यात आहे, ह्या ठीक आहेत. ही 10 किलो आहे, 10 किलोची आहे मिरची पावडर. मिरची पावडर पण आहे, शेंगदाण्याची चटणी, मिरची पावडर आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, हळद आहे, धना पावडर आहे आणि एकदम मस्त मसाले आहेत सगळे. घेऊन बघा. सगळ्या कांदा लसूण मसाला आहे आणि लाल मसाला, काळा मसाला, मिरची पावडर, तरीवाली मिरची पावडर, साधी मिरची पावडर, सगळे मसाले आहेत. एकदा आपल्या ताईने केलेले मसाले एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच मसाले आवडते. सगळे एकदम मस्त आहेत आणि एकदम चविष्ट आहेत. शेंगदाण्याची चटणी आता 1 किलोची करायची, ती पण एकदा घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम असं तोंडाला चव आणणारी अशी आपली शेंगदाण्याची चटणी एकदा घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. एकदम मस्त अशी टेस्टी आहे आणि मस्त अशी ताईने केलेली आहे. ताईच्या हातची एकदा चटणी खाऊन बघा. मिरची पावडर पण आहे आणि लाल मसाला, काळा मसाला पण आहे. त्याच्यामुळं टाका लवकर ऑर्डर. वातावरण तुम्हाला दाखवते कसं झालं आहे. वातावरण झालं आहे आता पावसाचं, पाऊस. आणि इकडं कांदा टाकलाय वाळायला. वातावरण असं झालंय पावसाचं, एकदम मस्त वातावरण झालंय. ढग यायला लागले. घर पण आवरून झालं आपलं सगळं एकदम. म्हणलं आता शेंगदाण्याची चटणी करून घ्यावी आधी. जेवण झालं का सांगा तुमचं जेवण? दुपारचं चाललंय, गरम व्हायला लागलंय, वातावरण पावसाचं झालंय. तर म्हणलं आता शेंगदाण्याची चटणी दाखवावी आपल्या मैत्रिणींना कशी आहे ती. तर असू द्या, एकदा शेंगदाण्याची चटणी पण घेऊन बघा, एक नंबर आहे आणि मस्त आहे, सगळ्यांना परवडणारी अशी आहे आपली शेंगदाण्याची चटणी पण आहे, मसाले पण आहेत आपले. आणि मस्त एकदम असं तोंडाला चव येणारी अशी चटणी आहे. आणि जसं आपण घरी करतो ना एकदम स्वच्छ निवडून हे तसे सगळे मसाले आहेत आणि सगळे क्वालिटीचे मसाले आहेत. आणि जाऊ द्या, असू द्या, कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एकदा आपले मसाले घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच सगळे मसाले आवडतील. एक नंबर <coughs> मसाले आहेत. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.